मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज जवळपास पंचवीस दिवस पूर्ण होत आलेत. या प्रकरणाचा मास्टरमाइंड असा ज्याच्यावरती आरोप होत होता तो वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या ताब्यात आहे. वाल्मिकची सीआयडी कडून कसून चौकशी सुरू आहे. यातल्या नवीन नवीन अपडेट्स रोज माध्यमांसमोर येत आहेत. त्यातच आज अटकेत असलेला एक आरोपी विष्णू चाटे यानं चौकशी दरम्यान वाल्मिक कराड याच्याबाबत काही मोठे खुलासे केलेत. वाल्मिक कराडचा दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या प्रकरणात सहभाग असल्याची त्यानं एक प्रकारची कबुली दिली. त्यामुळं सर्वांकडून आता आका असा उल्लेख होत असलेला मास्टरमाइंड वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये आता चांगलाच अडकलाय अशा चर्चा सुरू झाल्यात. पण असं असताना देखील या हत्याकांडातील मुख्य आरोपी असणारे Sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे जण अजूनही फरारच आहेत. दरम्यान या तिघांच्या तपासासाठी बीड पोलिसांनी या तिघांना वॉन्टेड असं घोषित केले. शिवाय आरोपींचं लोकेशन सांगणाऱ्या व्यक्तींना बक्षीस देण्याचं आश्वासन देण्यात आले. पण यातलाच एक मुख्य आरोपी Sudarshan ghule हा मात्र नेपाळमध्ये जाऊन लपून बसला असू शकतो अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. मग संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढे काय अपडेट्स आल्यात, वाल्मिक कराड याची चौकशी कशी सुरू आहे आणि Sudarshan ghule नेपाळमध्ये आहे अशा चर्चा का रंगू लागल्यात हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येला आज जवळपास पंचवीस दिवस पूर्ण होत आलेत. या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक व्हावी आणि या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे आणि लवकरात लवकर व्हावा यासाठी बीडमध्ये एक मोठं आंदोलन सुद्धा करण्यात आलं. त्यानंतर सर्वांकडून ज्या वाल्मिक कराडवरती आरोप होत होते त्या वाल्मिक कराडनं सीआयडीकडे येत स्वतः शरणागती पत्करली. यावरून सुद्धा पोलिसांचं हे अपयश आहे अशा प्रकारच्या टीका झाल्या. नंतर वाल्मिक कराडला केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. या न्यायालयामध्ये त्याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आली. तेव्हापासून वाल्मिक कराडची सीआयडी मार्फत दररोज चौकशी सुरू आहे. त्यातच या साऱ्या दरम्यान वाल्मिक कराडची प्रकृती ठीक नसल्याच्या बातम्या समोर आल्या. काल वाल्मिक कराडनं आपल्याला चोवीस तास हेल्पर मिळावा यासाठी न्यायालयात याचिका टाकली होती, पण कोर्टानं मात्र वाल्मिक कराडची ही याचिका फेटाळून लावली. अशात आज सकाळी सीआयडीनं कोर्टाला जी कागदपत्र सादर केली या साऱ्या कागदपत्रांमध्ये विष्णू चाटे याचा जबाब आहे. या जबाबामध्ये विष्णू चाटे यानं पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांशी वाल्मिक कराड यांचं संभाषण झालं होतं अशी कबुली दिली आणि त्यामुळे एक प्रकारे वाल्मिक कराड आता या प्रकरणात गोत्यात आलाय अशा चर्चा सुरू झाल्या. याच प्रकरणाचा निकष लावून पुढे वाल्मिक कराड याचा संबंध संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा आहे हे सिद्ध करण्यासाठी आता प्रयत्न केले जातील असं बोललं जातंय. परंतु तरी सुद्धा या प्रकरणातील अजून तीन आरोपी फरार आहेत.
प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे आणि महेश केदार हे चार आरोपी सध्या अटकेत आहेत. तर उर्वरित तीन मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे अद्याप सुद्धा फरार आहेत. या प्रकरणात नेमण्यात आलेल्या एस I टीच्या माध्यमातून या तिन्ही आरोपींची नावं वॉन्टेड म्हणून आता घोषित करण्यात आली आहेत. शिवाय जो कोणी या तीनही आरोपींची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवेल त्यांची ओळख गुप्त ठेवून त्या व्यक्तीला योग्य ते बक्षीस देण्यात येईल असं आश्वासन सुद्धा पोलिसांकडून आणि एस I टीकडून देण्यात आले. आता मध्यंतरी अंजली दमानिया यांनी सुद्धा या तिन्ही आरोपींची हत्या झाली असल्याचा दावा केला होता, परंतु नंतर तो दावा खोटा निघाला आणि आता या तीन आरोपींपैकी मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले हा भारताबाहेर गेला असल्याचा दावा केला जातोय. सुदर्शन घुले सध्या नेपाळमध्ये आहे अशा शक्यता आता वर्तवल्या जात आहेत आणि याचं कारणही तसंच आहे. सुदर्शन घुले हा बघायला गेलं तर तसा ऊसतोड टोळीचा मुकादम. त्याचवेळी त्याची विष्णू चाटेशी ओळख झाली. नंतर वाल्मिक कराडचा निकटवर्तीय माणूस म्हणून त्यानं केज तालुक्यात आपली दहशत पसरवायला सुरुवात केली. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून सुदर्शन घुले सगळीकडे ओळखला जायचा. सुदर्शन घुले हा एक प्रकारे सराईत गुन्हेगार असल्याचं समजतंय. मागच्या दहा वर्षात त्याच्यावरती अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं समजून येतंय. याआधी सुद्धा ज्यावेळी सुदर्शन घुले याच्यावरती आरोप झाले, त्याच्यावरती गुन्ह्यांची नोंद झाली, तेव्हा तो फरार असताना नेपाळमध्ये जाऊन लपून बसल्याची माहिती माध्यमांमधून समोर येते. त्यामुळंच यावेळी सुद्धा सुदर्शन घुले नेपाळमध्ये जाऊन लपून बसलेला असू शकतो अशा शक्यता आता वर्तवल्या जात आहेत. आता या आरोपींना शोधण्यासाठी सीआयडीची सात पथकं राज्यभर आणि देशभर पाठवण्यात आलेत. शिवाय वाल्मिक कराड आणि इतर चार आरोपींच्या चौकशीमधून सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबतचे दोन आरोपी कुठं असतील याचा तपास सुद्धा लावला जातोय. परंतु आज या तिन्ही आरोपींना वॉन्टेड घोषित केल्यामुळं आता आरोपी लवकरात लवकर सापडून येतील असा दावा अधिकाऱ्यांकडून केला जातोय. मग आता विष्णू चाटे याच्या कबुलीतून वाल्मिक कराडचा पाय या प्रकरणात किती खोलवर रुजला जातो, इतर आरोपींच्या चौकशीतून कोणती माहिती समोर येते आणि इतर तीन आरोपी कसे सापडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? विष्णू चाटेनं दिलेल्या कबुलीमुळं वाल्मिक कराडचा पाय या प्रकरणात खोलवर रुजलाय का? कोर्टाकडे मागत असलेल्या मागण्यांपैकी वाल्मिक कराडच्या कोणत्या मागण्या पूर्ण होऊ शकतात आणि सुदर्शन घुले खरंच नेपाळमध्ये असू शकेल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.